ठाण्यामध्ये मुंबईच्या धर्तीवर जशी राणीची बाग आहे, त्याप्रमाणे ठाण्यात 150 एकर जागेवर प्राणी संग्रहालय उभे करण्यात येणार आहे. त्यासाठी वनखात्याची जागा घेण्यात येणार आहे. तसेच कोलशेत येथे हिमउद्यान उभारण्याचे सुद्धा नियोजन असल्याचे आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितले.
राणीची बाग आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहोत. राणीची बाग म्हटल्यानंतर मुंबईची शान म्हणजे जिजामाता उद्यान आणि त्या उद्यानामध्ये पूर्ण जगभरातील वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणून ठेवलेले आहेत. आता तर काही वर्षापूर्वी पेंग्विन आणले होते आणि त्या पेंग्विन बघण्याकरता आमच्या मुंबईकरांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ठाण्याचेही लोक त्या ठिकाणी जात होते आणि अचानक काही नागरिक आम्हाला भेटायला आले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला आले की ठाणा एवढं झपाट्यानं वाढत आहे, जवळजवळ 30 ते 32 लाख लोकसंख्या दिवसेंदिवस ठाण्याची वाढत असताना ठाण्यामध्ये सुद्धा एक अद्ययावत असं प्राणी संग्रहालय व्हावं आणि आम्ही जागा शोधली. वनखात्याच्या ताब्यात असलेली जवळजवळ 150 एकर जागा जी आहे ती आम्हाला त्या ठिकाणी परदेशी जे आमचे गव्हर्नमेंटचे सिनियर IAS अधिकारी होते त्यांनी ती ठाणे महानगरपालिकेला देण्याचं ठरवलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी निधी देण्याचं ठरवलं. त्यामुळे असं अद्ययावत राणीच्या बागेच्या धर्तीवर किंवा जिजामाता उद्यानाच्या धर्तीवर एक उद्यान आम्ही बनवणार आहोत. ते ठाणे महापालिका आणि वनखातं हे जॉईंटली आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. आणि ज्या पद्धतीने हाँगकाँगला आहेत, सिंगापूरला आहेत, अनेक प्रकारचे झू आहेत, तशाच पद्धतीचा झू निसर्गप्रेमींसाठी आम्ही ह्या परिसरामध्ये करणार आहोत. त्यामुळे एक वेगवेगळ्या प्रकारचं जे लोकांना सुधारणा हवी आहे शहरामध्ये किंवा काही सुविधा हवी आहे ते देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ह्या भागाचा आमदार म्हणून मी स्वतः आणि आमचे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव आम्ही सगळे मिळून करत आहोत. निश्चितपणे त्याला लवकर यश येऊन त्याचंही भूमिपूजन आम्ही लवकरात लवकर करणार आहोत.
सर, हिमउद्यानचा तुम्ही प्रपोजल आणलेलं आहे.
हिमोद्यान आणि याची कल्पना तर तुम्हाला कल्पना आहे की आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी फार वर्षापूर्वी मांडले होते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही राजकीय बदल झाले, काही आयुक्त बदलले गेले आणि जागा उपलब्ध झाली नव्हती, हवं तेवढी निधी महापालिकेकडे उपलब्ध नव्हता. परंतु आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि नगरविकास खात्यामध्ये भरपूर निधी उपलब्ध झाल्यामुळे हिमोद्यानाचा प्रस्ताव सुद्धा कोलशेतला करण्याचा एक मानस केलेला आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी एक वेगवेगळ्या प्रकाराचे जे एसलवर्ड सारखे खेळणी आहेत ते सुद्धा त्याच्या आसपास निर्माण करण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. आणि अशा प्रकारे एक चांगलं शहर, मुख्यमंत्र्यांचं ठाणं असं लोकांना आवर्जून वाटलं पाहिजे, अशा प्रकारचं शहर बनवण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमचा विचार आहे.
सर, घोडबंदर लोकवस्ती वाढते, कुठे ते पार्किंग जागेचं पण आवश्यकता आहे, तर तो पण होईल.
घोडबंदर रोडला भाईंदरपाडा येथे पार्किंग प्लाझाची इमारत मी माझ्या स्वतः ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करतोय त्या ठिकाणी बांधण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. माननीय आयुक्तांनी त्याला मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच त्याचं काम चालू होईल. त्यामुळे जवळजवळ 400 ते 450 पार्किंगची व्यवस्था त्या पार्किंग प्लाझामध्ये आम्ही करत आहोत. अजूनही तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी पार्किंग प्लाझा शहरामध्ये गरज आहे, कारण गाड्यांची संख्या वाढते, लोकांची संख्या वाढते, नागरिक राहायला नवीन येत आहे, परंतु पार्किंगची समस्या आहे. तर अजून निदान 15 ते 20 ठिकाणी सुद्धा पार्किंग प्लाझा करण्याचा महापालिकेचा मानस आहे.